नमस्कार मंडळी, आपल्या या विशेष चर्चेत सर्वांचं स्वागत. आज आपण इतिहासातल्या एका मोठ्या म्हणजे एका मोठ्या पॉवर शिफ्टबद्दल बोलणार आहोत. विचार करा, ज्या स्वराज्याचे राजे छत्रपती होते तिथली सगळी सत्ता पंतप्रधानांच्या म्हणजेच पेशव्यांच्या हातात एकवटली कशी? हा काही साधासुधा बदल नव्हता. हा एक असा अम, भूकंप होता ज्याने मराठा साम्राज्याचा नकाशा आणि नशीब दोन्ही बदलून टाकलं.
अगदी. आणि हा प्रश्न जितका साधा वाटतो ना, तितकाच तो गुंतागुंतीचा आहे. कारण याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला फक्त तारखा आणि नावांच्या पलीकडे जावं लागतं. त्यावेळची राजकीय समीकरणं, माणसांचे एकमेकांवरचे विश्वास अविश्वास आणि आणि बदलत्या काळाची गरज या सगळ्याचा विचार करावा लागतो.
बरोबर. आणि आपल्याकडे आज जो स्रोत आहे तो याच सत्तांतराच्या अगदी मुळाशी जातो.
हम्म.
चला तर मग या प्रश्नाचा छडा लावूया. सुरुवात करूया मूळ संकल्पनेपासून. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं त्याचं सत्ता केंद्र अर्थातच छत्रपती होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळाची रचना केली होती. ही नेमकी काय संकल्पना होती आणि त्यात पेशव्यांचं स्थान काय होतं?
खूप चांगला मुद्दा आहे. म्हणजे बघा, सोप्या भाषेत सांगायचं तर अष्टप्रधान मंडळ म्हणजे शिवाजी महाराजांचा कॅबिनेट.
अच्छा.
जसं आज अर्थमंत्री, संरक्षण मंत्री असतात, तसंच तेव्हा प्रत्येक महत्त्वाच्या कामासाठी एक प्रधान होता. या आठी प्रधानांमध्ये पेशवा किंवा पंतप्रधान हे पद सर्वोच्च होतं.
म्हणजे ते सगळ्यांचे प्रमुख होते?
हो, एक प्रकारे टीम लीडर होते, पण ते बॉस नव्हते. अंतिम निर्णय, राज्याची दिशा ठरवण्याचा अधिकार तो फक्त आणि फक्त छत्रपतींचा होता.
हम्म.
ही एक अधिकाराच्या वाटपाची म्हणजे डेलिगेशनची व्यवस्था होती, अधिकाराच्या त्यागाची नाही.
संपूर्ण इमारत छत्रपतींच्याच अधिकारावर उभी होती आणि ही रचना छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातही तशीच टिकून राहिली, बरोबर?
हं. अगदी. तेव्हाही सत्ता निर्विवादपणे छत्रपतींच्याच हाती होती.
मग या इतक्या मजबूत रचनेला तडे जायला सुरुवात कुठून झाली?
या बदलाची बीजं खरं तर छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात आणि त्यानंतरच्या संघर्षात रोवली गेली. पण खरा बदल, जो निर्णायक बदल म्हणतो आपण, तो घडून आला तो छत्रपती शाहू महाराजांच्या आगमनानंतर.
हो, जेव्हा ते मुघलांच्या कैदेतून सुटून आले.
बरोबर. जेव्हा शाहू महाराज जवळपास सतरा वर्षांच्या मुघल कैदेतून सुटून महाराष्ट्रात परत आले, तेव्हा इथलं चित्र पूर्णपणे बदललेलं होतं. महाराष्ट्र राजकीयदृष्ट्या दोन भागांत विभागला गेला होता.
म्हणजे एकीकडे साताऱ्याला शाहू महाराजांना मानणारा गट आणि दुसरीकडे कोल्हापूरला महाराणी ताराबाई आणि त्यांच्या पुत्राला मानणारा गट.
हो. अगदी.
म्हणजे ही केवळ दोन गाद्यांची लढाई नव्हती, तर मराठा साम्राज्याच्या भविष्याची लढाई होती. एकाच राज्यात दोन छत्रपती. अशा अस्थिर परिस्थितीत जिथे तुम्हाला तुमची सत्ता सिद्ध करायची आहे, तिथे तुम्हाला अत्यंत निष्ठावान आणि कर्तबगार लोकांची गरज लागते.
नेमका हाच मुद्दा आहे. या राजकीय बुद्धिबळाच्या खेळात शाहू महाराजांना एका खंबीर वजीराची गरज होती.
आणि ती भूमिका बजावली बाळाजी विश्वनाथ भट्ट यांनी.
अच्छा, इथून भट घराण्याचा प्रवेश झाला.
हो, बाळाजींनी केवळ आपली निष्ठाच नाही, तर आपली मुत्सद्देगिरी आणि कर्तबगारी पणाला लावली. कान्होजी आंग्रे यांसारख्या बलाढ्य सरदाराला त्यांनी शाहू महाराजांच्या बाजूने वळवलं.
हं.
दिल्लीतून मराठ्यांच्या हक्काच्या सनदा मिळवल्या. त्यांच्या याच कामगिरीमुळे शाहू महाराजांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास बसला आणि त्यांनी बाळाजींना पेशवेपद दिलं.
आणि इथूनच पेशवेपद भट घराण्याकडे आलं आणि पुढे ते वंशपरंपरागत झालं.
बरोबर.
म्हणजे या पॉवर शिफ्टचा पाया एका व्यक्तीच्या म्हणजे शाहू महाराजांच्या दुसऱ्या व्यक्तीवरील बाळाजी विश्वनाथ यांच्यावरील वैयक्तिक विश्वासावर रचला गेला होता.
हो, आणि अ, हाच विश्वासाचा वारसा पुढे बाजीरावांच्या रूपाने आणखी घट्ट झाला, अधिक व्यापक झाला. आपल्या स्रोतात एक उल्लेख आहे की शाहू महाराज एकदा म्हणाले होते की तुम्ही मला योग्य पेशवा दिलात तर मी संपूर्ण हिंदुस्तान जिंकेन.
वा.
हे एक वाक्य त्यांचा पेशवेपदावरील विश्वास आणि त्यांच्या अपेक्षा दोन्ही दाखवतं.
आणि बाजीराव पेशव्यांनी तो सार्थ करून दाखवला.
हो ना, बाजीराव पेशव्यांनी आपल्या पराक्रमाने मराठा साम्राज्याचा विस्तार अटकेपार नेला. त्यामुळे झालं काय की पेशव्यांचे महत्त्व आणि दबदबा इतका वाढला की ते साम्राज्याचे मुख्य आधारस्तंभ बनले.
पण इथे एक मोठा विरोधाभास आहे. एका बाजूला पेशव्यांची ताकद वाढत होती, साम्राज्य विस्तारत होतं, पण दुसऱ्या बाजूला शाहू महाराजांच्या हयातीत ते फक्त पंतप्रधानच होते. म्हणजे ही सगळी सत्ता एका नाजूक धाग्यावर लटकलेली होती आणि तो धागा म्हणजे शाहू महाराजांचा श्वास.
बरोबर. अगदी बरोबर. आणि तो धागा पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी तुटला. छत्रपती शाहू महाराजांचं निधन झालं आणि मराठा साम्राज्यावरचं छत्रपतींचं थेट नियंत्रण नावापुरतंच उरलं.
कारण त्यांच्या निधनानंतर एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आणि ती भरून काढण्याची संधी पेशव्यांना मिळाली.
हो. शाहू महाराजांना पुत्र नव्हता, त्यामुळे पुढचा राजा कोण हा सर्वात मोठा प्रश्न होता. त्या गोंधळाच्या परिस्थितीत काय घडलं?
या परिस्थितीत तीन प्रमुख पात्र होती. एक तत्कालीन पेशवे बाळाजी बाजीराव म्हणजेच Nanasaheb Peshwa, दुसरे रामराजा ज्यांना शाहू महाराजांनी दत्तक घेतलं होतं, आणि तिसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या महाराणी ताराबाई.
अच्छा, ताराबाई. हो, ताराबाईंना वाटत होतं की रामराजा छत्रपती झाल्यावर सत्तेची सूत्र आपल्या हाती येतील. पण पेशव्यांचा मनसुबा वेगळाच होता. त्यांना राज्याची स्थिरता टिकवायची होती आणि त्यासाठी सत्तेचं एक मजबूत केंद्र असणं गरजेचं होतं.
पण थांबा, हे इतकं सोपं होतं का? म्हणजे छत्रपतींचा इतर निष्ठावान सरदारांनी जसे की शिंदे, होळकर, पवार यांनी याला काहीच विरोध केला नाही की सर्वांना हे मान्य होतं की आता सत्ता पेशव्यांच्या हाती जायला हवी?
हाच हाच तर या सत्तांतरातील सर्वात महत्त्वाचा आणि रंजक भाग आहे.
हे हस्तांतरण तलवारीच्या जोरावर नाही झालं, ते लेखणीच्या आणि मुत्सद्दीगिरीच्या जोरावर झालं.
मग?
आणि इथेच सांगोला कराराची भूमिका निर्णायक ठरते.
संगोला करार सतराशे पन्नास.
हो, सतराशे पन्नासमध्ये झालेला हा करार म्हणजे मराठा साम्राज्याच्या राज्यघटनेतील एक मोठी दुरुस्ती होती असं म्हणूया.
या कराराबद्दल आपण नेहमी ऐकतो, पण हा करार नेमका होता काय? त्यात असं काय होतं की ज्यामुळे छत्रपती केवळ नामधारी राहिले?
या करारामागची गंमत म्हणजे तो कागदावर छत्रपतींना पूर्ण सन्मान देत होता. बाबा शेणवींसारख्या मुत्सद्दी लोकांनी याचा मसुदा तयार केला होता. त्यात अशी कलमं होती की छत्रपती हे राज्याचे मालक असतील, पण राज्याचा संपूर्ण कारभार पेशवे पाहतील.
अच्छा.
सर्व नेमणुका, जहागिरी देण्याचे अधिकार पेशव्यांकडे असतील. छत्रपतींच्या खर्चासाठी त्यांना काही प्रदेश तोडून दिला जाईल, पण बाकी सर्व साम्राज्याचा महसूल पेशव्यांच्या नियंत्रणाखाली असेल.
वा, म्हणजे कायदेशीररित्या छत्रपतींना पदावरून हटवलं नाही, पण त्यांचे सगळे अधिकार काढून घेतले. यालाच डी फॅक्टो म्हणजे वास्तविक सत्ताधारी बनणं म्हणतात.
बरोबर.
आणि याच करारामुळे राज्याचा कारभार साताऱ्यातून अधिकृतपणे पुण्यात हलवला गेला.
अगदी तसंच. या करारामुळे सत्तेचं केंद्रच बदललं. सातारा, जी छत्रपतींची राजधानी होती, तिचं महत्त्व कमी झालं आणि पुणे, जिथे पेशव्यांचं वास्तव्य होतं, ते मराठा साम्राज्याचं नवीन सत्ता केंद्र बनलं.
म्हणजे जी गोष्ट शाहू महाराजांच्या काळात विश्वासाच्या नात्यावर चालत होती, तिला आता एका औपचारिक कायदेशीर कराराचं स्वरूप मिळालं.
हो. आणि म्हणूनच इतर सरदारांनाही ते मान्य करावं लागलं, कारण ते छत्रपतींच्या सहीने झालं होतं.
तर या सगळ्या चर्चेला आपण एकत्र बांधायचं झालं तर असं म्हणता येईल की हा केवळ पदांचा बदल नव्हता, तर स्वराज्य या संकल्पनेचाच अर्थ बदलत होता. शिवाजी महाराजांनी उभी केलेली व्यक्तिकेंद्रित निष्ठा, जिथे छत्रपतीत सर्वस्व होते, ती आता हळूहळू पदाकेंद्रित आणि प्रशासन केंद्रित व्यवस्थेकडे झुकत होती.
अगदी अचूक शब्दात मांडलं तुम्ही. पेशव्यांचं यश हे याच नव्या प्रशासकीय गरजेतून आलं होतं. म्हणजे बघा, बाळाजी विश्वनाथ यांनी पाया रचला, बाजीरावांनी त्यावर पराक्रमाची इमारत उभी केली आणि Nanasaheb Peshwa संगोला कराराने त्या इमारतीवर कायदेशीर कळस चढवला.
हे एका रात्रीत झालेली क्रांती नव्हती.
नाही, अजिबात नाही. ही जवळपास चार दशक चाललेली एक प्रक्रिया होती, जी गरजेतून, विश्वासातून आणि अखेरीस राजकीय चातुर्यातून पूर्णत्वास गेली.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की छत्रपतींच्या हातून पेशव्यांच्या हाती सत्ता जाण्याची प्रक्रिया कशी घडली. याची तीन मुख्य कारणं आपल्या स्रोताच्या आधारे स्पष्ट होतात. पहिलं म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचा भट घराण्यातील पेशव्यांवर असलेला अढळ विश्वास.
हो.
दुसरं, शाहू महाराजांना पुत्र नसल्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर निर्माण झालेली राजकीय पोकळी.
आणि तिसरं आणि कायदेशीरदृष्ट्या सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सतराशे पन्नासचा संगोला करार.
हो, याच कराराने पेशव्यांच्या हाती औपचारिकरित्या सत्ता हस्तांतरित केली.
एका पंतप्रधानाच्या पदावरून संपूर्ण राज्याचे सूत्रधार बनण्याचा हा प्रवास खरोखरच विलक्षण आहे.
आपल्या स्रोतामध्ये एक प्रश्न विचारला आहे की पेशवाई आली कशी आणि टिकली कशी? आपण आली कशी यावर आज सविस्तर बोललो. हो, पण जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न सोडून जातो. एका करारामुळे झालेले हे सत्तांतर, जिथे सत्ता एका पदाच्या आणि घराण्याच्या हाती एकवटली गेली, ते त्याक्षणी मराठा साम्राज्याच्या स्थैर्यासाठी आणि मजबूतीसाठी एक आवश्यक पाऊल ठरले की तेच पुढे जाऊन साम्राज्याच्या विकेंद्रीकरणाची, सरदारांमधील मतभेदांची आणि अंताची सुरुवात होती?
हम्म, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.